गजर किर्तनाचा.
नाही कुणाचे कोणी नाही रे, नाही कुणाचे कोणी.
हो नाही रे, नाही कुणाचे कोणी, नाही रे, नाही कुणाचे कोणी.
बहीण कुणा, लक्षामध्ये घ्या, माणूस कोरोनाच्या अगोदर म्हणायचा फक्त सर्व नातेवाईक आमचे अगदी जवळचे आहेत, आमच्यावरती लक्ष देतात, आम्हाला अगदी जीवापाड आमच्यावरती प्रेम करतात. पण जेव्हा तोच कोरोना आपल्यामध्ये झाला ना, तेव्हा बहिणीनं नाही, भावानं नाही, कोणीच ओळखलं नाही. बहीण कुणाची, भाऊ कुणाचा, कोण कुणाचे सगळे सोयरे. बहीण कुणाची, भाऊ कुणाचा, कोण कुणाचे सगळे सोयरे. नाही रे, नाही कुणाचे कोणी, नाही रे, नाही कुणाचे कोणी.
हो नाही रे, नाही कुणाचे कोणी, नाही रे, नाही कुणाचे.
बहीण कुणाची, भाऊ कुणाचा, कोण कुणाचे सगळे सोयरे. नाही रे, नाही रे, नाही कुणाचे कोणी, नाही रे, नाही कुणाचे कुणी, न बहीण कुणाची न भाऊ कुणाचा, कोण कुणाची सगळे सोयरे. पण याच धर्ममंडपामध्ये बसलेल्या प्रत्येक माणसाला भगवंतानं नामस्मरण करण्याची, जीवनाचं कल्याण करून घेण्याची आणि भगवंताचं नामस्मरण रूपी अमृत पिण्याची आपल्याला दिलेली एक संधी आहे. पण याच संधीचं सोनं आपण सर्वांनी नेमकं करायचं कसं याचा विचार आपण करायचा आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
जे ते हरीचे दास जन्म घेती, कर्म धर्म त्यांचा झाला नारायण. पवित्र ते कुळ पावन तो देश, जे ते हरीचे दास जन्म घेती. याच पवित्र अशा महाराष्ट्राच्या मातीमध्ये अनेक संत मंडळी जन्माला आलेली आहेत, पण प्रत्येकांचा अधिकार मात्र वेगळा आहे. कसा? ज्ञानदेवी रचिला पाया उभारिले देवालया, नामातयाचा किंकर जेने केला हा विस्तार. जनार्दन एकनाथ खांब दिला भागवत, बहिणी म्हणे फडकविती ध्वजा, निरूपण केले ओजा. लक्षामध्ये घ्या, वारकरी संप्रदायाचा कुणी पाया झाले, कुणी खांब झाले, तर कुणी कळस झाले, पण प्रत्येकाचा अधिकार वेगळा आहे. ज्यांना की सर्वप्रथम अधिकार सांगेल मी, ज्यांनी आपल्याला ज्ञान दान करण्याचं कार्य केलं असे असणारे माऊली ज्ञानोबाराय असतील, ज्ञानियांचा राजा गुरुमहाराव म्हणती ज्ञानदेव तुम्हाईसे, किंवा ज्यांना विश्वाची माऊली म्हटलं जातं असे असणारे माऊली ज्ञानोबाराय असतील. त्याचबरोबर शांतीचे सागर ज्यांना म्हटलं जातं असे असणारे पैठण निवासी शांतिब्रह्म एकनाथ महाराज असतील, किंवा ज्यांनी अगदी स्वतःच्या पद्धतीनं भगवंताला आळावं कसं, फिरत्याचा कावरती देशी मातीला आकार, विठ्ठला तू वेडा कुंभार, विठ्ठला तू वेडा कुंभार. प्रत्येकानं आपोआपल्या स्वतःच्या पद्धतीने भगवंताला प्राप्त करून घेतलेलं आहे, जीवनाचं कल्याणही करून घेतलेलं आहे. त्याच नंतर सांगेल मी तुम्हाला की ज्यांनी अगदी ज्ञानाचं दान दिलं, अगदी प्रत्येकाला कीर्तन करावं कसं हे शिकवलं असे असणारे नामदेव महाराज असतील, आणि ज्यांचा अभंगच सेवेकरिता निवडलेला आहे असे असणारे वैराग्य मूर्ती जगद्गुरु तुकोबाराय असतील. कोण जगद्गुरु तुकोबाराय? तर ज्यांच्या घरामध्ये मोडका खाट फुटकं ताट, तरी सुद्धा वैकुंठाची ज्यांची थेट वैकुंठाची वाट अशी असणारे जगद्गुरु तुकोबाराय. कोण जगद्गुरु तुकोबाराय तर सांगेल तुम्हाला. जगण्याचा पाया चालण्याचे बाळा, जगण्याचा पाया चालण्याचे बाळा, विचारांची काळा तुकाराम तुकाराम जगण्याचा पाया. ते जगद्गुरु तुकोबाराय ज्यांनी स्वतःच्या जीवनामध्ये अखंड भगवंताचं नामस्मरण केलं, माझी मज झाली अनावर वाचा आणि छंद या नामाचा घेतलेला असे. ते जगद्गुरु तुकोबाराय आपल्यालाही सांगतात, आमच्या जीवनाचं कल्याण झालं, आम्हालाही भगवंताची प्राप्ती झाली, पण कधी? जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले आणि तेव्हा या विठ्ठली कृपा केली. आम्ही जन्मोजन्मीचं पुण्य आमचं सुकृताला आलं, फळाला आलं, तेव्हा भगवंतानं कुठंतरी आमच्यावरती कृपा केली. तशीच कृपा तुमच्यावरती केली. लक्षामध्ये घ्या ना, अगदी या धर्ममंडपामध्ये बसलेल्या प्रत्येक माणसाला, प्रत्येक व्यक्तीला भगवान पांडुरंग परमात्म्यानं दिलेली एक संधी आहे. कारण माणसाचा क्षणाचाही भरवसा नाही, आपण कधी जाऊ नेमके. एवढा मोठा आपल्यामधून कोरोनासारखा रोग निघून गेला तरी सुद्धा आपण आज इथे उपस्थित काही काही आपल्यातलेच निघून गेले, आपल्यातलेच निघून गेले. पण त्या अगोदर माणूस फक्त म्हणायचा, हो कुणीच कोणाचं नसतं म्हणून जग फसतं, कुणीच कोणाचं नसतं म्हणून जग फसतं. पण जेव्हा माणसाला कोरोना झाला तेव्हा लक्षामध्ये आलं, जन्माला आल्यापासून मरेपर्यंत त्याच्यावरती विनामूल्य आम्ही नितांत प्रेम करणारं जर कोण असेल तर त्याला आई आणि वडील म्हणतात. ऐसी कळवळ्याची जाती करी लाभावी न प्रीती. पण त्यांच्याच मुलाला आणि त्यांच्याच मुलीला जर कोरोना झाला ना तर तीच आई आणि तोच बाप त्यांच्या मुलाकडे गेला नाही, तेव्हापासून म्हटलं जातं नाही रे.